ब्रिटिश काळात पोस्टाची भारतात सुरुवात झाली. भारत स्वातंत्र्य झाला, पोस्टाचा कारभार वाढला. पोस्ट खात्यानं गावातील, शहरातील ठराविक भागात आपल्या टपाल पेट्या बसवल्या आणि त्यात लोक आपली पत्र, आंतरदेशीय पत्र, पाकिट टाकत आणि दररोज ठरलेल्या वेळी या टपालपेटीतून पोस्टाचे कर्मचारी टपाल काढून नेऊन पुढं तुमची ते पाठवते. आता ही टपालपेटी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, कारण तुमच्या खिशातच आता तुमचा निरोप देण्याची सर्व साधनं उपलब्ध आहेत. त्यामुळं हे पूर्वीचं साधन आता बेकामी झालं आहे असं वाटायला लागलं आहे.
काढताव का?
तू पोस्टाची पत्रपेटी माहिती आहे तुला?
जुनी, हां.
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 टाकले ते पत्र कधी?
टाकलंय की.
आता सध्या टाकतो का?
आता नाही, आता काय, आता तसं हेच नाही आपल्याला.
आपण सर, पोस्टाचं काहीच माहीत नाही आपल्याला. तुम्ही कारण भारतीय नागरिक नाही का?
असं काय नाही. पत्राचं माहीत नाही.